हरिओम. मी आनंद Omkar Yog You Tube चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज तुमच्यासाठी अजून एक सोपी मुद्रा घेऊन आलोय, ती म्हणजे सूर्यमुद्रा. आपण याच्या आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यामध्ये काय आहे, पृथ्वी मुद्रा. आपण पाचही बोटांमध्ये पाच आपल्या पंचमहाभूतांचं वास्तव्य आहे हे आपण मागच्या व्हिडिओत बघितलंय. परत एकदा सांगतो. अनामिकेमध्ये पृथ्वी तत्व, करंगळी जलतत्व, अंगठा अग्नितत्व, पहिलं बोट म्हणजे तर्जनीमध्ये वायुतत्व आणि मधलं बोट आकाशतत्वाचं प्रतिनिधित्व करतात. याच्यामध्ये आपण आधीच्या व्हिडिओत पृथ्वी मुद्रा पाहिली होती, त्यावेळेस काय केलं होतं, फक्त अंगठा आणि आपल्या अनामिकेचं टोक एकमेकांना जोडलं होतं. त्याऐवजी आता सूर्यमुद्रा काय करायची आहे, अनामिकेचं टोक अंगठ्याच्या तळाशी लावायचं आहे आणि अंगठ्याचा हलकासा दाब या अनामिकेच्या दुसऱ्या पेरावर येतो आपोआपच. एकदम हलका दाब द्यायचा आहे, गच्च दाबायचं नाही, हे तत्व नेहमी लक्षात ठेवायचं आहे. ही झाली सूर्यमुद्रा. ही पण मुद्रा दोन्हीही हातांनी करायची असते, म्हणजे त्याचे पूर्ण परिणाम मिळतात. हे सूर्यमुद्रा नावातच सूर्य आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल याने काय होणार आहे, शरीरातली उष्णता वाढणार आहे, म्हणजे आपोआपच कफविकार कमी होणार आहेत. कफाच्या संबंधितले सर्व विकार, सायनस असेल, Bronchitis असेल, सर्दी असेल, हे कमी होणार आहेत. पण त्याच वेळेस एक दक्षता काय घ्यायची आहे, ज्यांना खूप पित्ताचा त्रास आहे त्यांनी ही मुद्रा कमी प्रमाणात केली पाहिजे. अजून काय फायदा होतो यांनी, फार महत्त्वाचा फायदा आहे, आज लोकांना आवश्यक आहे की वजन कमी होणं, शरीरावरची चरबी कमी होणं, लठ्ठपणा कमी होणं, यासाठी पण ही मुद्रा अतिशय उपयुक्त आहे. जसं आपण एक ह्या आधी व्हिडिओ पाहिला असेल त्यात लिंगमुद्रा दाखवली होती. या लिंगमुद्रेने सुद्धा शरीरातली उष्णता खूप वाढते, तसेच या सूर्यमुद्रेने पण शरीरातली उष्णता वाढते. त्यामुळे काही फायदे त्याचे ह्याच्यातही मिळतातच आपल्याला, पण त्याशिवाय ह्या मुद्रेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, म्हणून याला सूर्यमुद्रा नाव दिलंय. कारण यात काय होतं, आपण अंगठा हा अग्नितत्वाचं प्रतीक आहे आणि जेव्हा आपण अंगठ्याच्या तळाशी एखादं बोट लावतो त्यावेळेस त्या आपल्या शरीरातलं अग्नितत्व वाढत असतं आणि जे तत्वाचं बोट लावतोय आपण, पृथ्वी तत्वाचं बोट तिथे लावलंय, त्यामुळे पृथ्वी तत्व कमी होतं. पृथ्वी तत्व म्हणजे जडत्व, जडपणा, कफ दोष, की जे आपण अंगठ्याच्या तळाशी पृथ्वी तत्वाचं बोट लावल्यामुळे कफदोष कमी होणार आहे, पृथ्वी तत्व कमी होणार आहे, की जे अनावश्यक आपल्यामध्ये जास्ती असेल, म्हणजेच वजन जास्ती असेल, लठ्ठपणा असेल तर चरबी कमी असेल, आपलं चरबी जास्ती असेल तर ती कमी होण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी ही सूर्यमुद्रा आहे. तर ही सूर्यमुद्रा कशी करायची तुम्हाला दाखवली, परत एकदा समजून घ्या. अनामिकेचं टोक अंगठ्याच्या मुळाशी लावायचंय आणि अंगठ्याचा हलका दाब आपल्या अनामिकेच्या दुसऱ्या पेरावर येतो तसा हलका दाब द्यायचा आहे.
आणि दोन्ही हातांनी ही मुद्रा करायची, कमीत कमी दिवसातनं तीन वेळा किंवा दोन वेळा तरी, एका वेळेस पंधरा मिनिट अशा पद्धतीने ही मुद्रा केली तर ह्या मुद्रेचे तुम्हाला फायदे निश्चित मिळतील. आणि निश्चितच हे पण लक्षात ठेवा, ही मुद्रा जादू नाही की एक दिवस केली वजन कमी झालं असं होणार नाहीये. तुम्हाला ही दीर्घकाळ करावी लागेल, तेव्हा तुम्हाला याचे परिणाम दिसतील. आणि सूर्यासमोर उभं राहून तुम्ही जर गायत्री जप केला ही मुद्रा हात दोन्ही हातांची करून, तर तुम्हाला याचे फायदे अनेक पटींनी वाढतील. तर अशी अत्यंत गुणकारी मुद्रा आहे. ही मुद्रा नक्की करा आणि या मुद्रेचे लाभ घ्या. हरिओम. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असेच उत्तम उत्तम व्हिडिओ बघत राहा. चला पुन्हा भेटूया लवकरच. हरिओम.